तर घटनास्थळावरून मिळालेली नागरिकांमधून माहिती अशी की सदर खेराडे येथे काही कामानिमित्त आपल्या मामाची चारचाकी गाडी घेऊन भाचा प्रशांत फले, वय वर्ष वीस, राहणारे भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, रात्रीच्या वेळेत गेला होता. काम आटोपून तो पुन्हा गावी परत चारचाकी गाडीतून जात असताना विटा पुसेसावळी रोडवर आल्यानंतर समोरून येणाऱ्या कंटेनरने या गाडीला जोरदार समोरासमोर चारचाकी गाडीची धडक दिल्याने या धडकेत प्रशांत फले हा तरुण जागीच ठार झाला, तर चारचाकी गाडीचा चक्काचूर झाला. हा अपघात रात्री बारा ते सव्वा बारा वाजण्याच्या दरम्यान झाला असल्याची माहिती घटनास्थळी मिळाली. अक्षरशः प्रशांत हा आपल्या गावी भिकवडी खुर्द या गावी रथोत्सव आणि सासनकाठी यात्रे दिवशी आला होता आणि या दिवशी दिवसभर देवाच्या कार्यात मग्न होता. सर्व मित्रमंडळींच्या बरोबर गुलालात दंग होता. रात्री काय घडलं ते प्रशांतने आपल्या गावची यात्रा ही शेवटची बघितली की काय, अशी चर्चा घटनास्थळी नागरिकांमधून होते आहे. प्रशांत हा सगळ्यांशी मिळून मिसळून राहत असलेल्या स्वभावामुळे सगळ्यांच्या परिचयाचा आणि मित्रांबरोबर कायम असायचा. इतर कोणत्याही चारचाकी गाडीवर बदली ड्रायव्हर म्हणून जायचा. शिवाय ट्रॅक्टरवरती चालक म्हणून दिवसरात्र काबाड कष्ट काम करायचा. लहानपणीच आईवडिलांचा डोक्यावरील हात दुरावला आणि आजी आजोबा यांनी प्रशांतला पोटच्या मुलाप्रमाणे या बाळाला चांगलं लहानपणापासून जपलं. आजी आजोबांचा फार लाडका होता. दुपारी कुटुंबाबरोबर देवदर्शन करून तो रात्री मामाची गाडी घेऊन खेराडे या गावी गेला आणि माघारी येत असताना त्याच गाडीचा भीषण अपघात झाला आणि या अपघातात प्रशांत हा जागीच ठार झाला, तर गाडीचा पुढील भाग पूर्ण चक्काचूर झाला आणि या अपघात रात्री बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान झाला. अपघाताच्या घटनास्थळीचे दृश्य पाहिल्यानंतर मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला. सकाळी सगळ्यांशी यात्रेमध्ये खेळणारा, बागडणारा, सगळ्यांबरोबर गप्पा मारणारा, गुलालात दंग होणारा प्रशांत एका रात्रीत नाहीसा झाला आणि सगळ्यांना, सगळ्या परिवाराला, मित्रपरिवाराला, आजी आजोबांना मोठा धक्का बसला. वयाच्या विसाव्या वर्षात प्रशांत हा तरुण सगळ्या कुटुंबातून निघून गेल्याने आजी आजोबांना धक्का बसलाय, पण मित्रपरिवाराने मात्र एकच आक्रोश केला, भावा का रे एवढ्या लवकर गेलास, काय चुकलं आमचं, असं म्हणत अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते.